आपल्या तालुक्याचे सुपुत्र आणि एक उत्तम कलेचा आविष्कार असणारे आपले योगेश भाऊ गाडगे यांचा हा आजचा धाप नावाचा जो चित्रपट पाहिला आणि अक्षरशः मनाला इतकं प्रसन्न वाटलं, दुःख तर झालं पण आनंद असा होता की आपल्या तालुक्याचा सुपुत्र इतका उत्तम कलाकार असू शकतो. याबद्दल मला सर्व जुन्नरच्या मायबाप जनतेला एकच विनंती करायची हात जोडून की अशा या गुणवंत कलाकारासाठी आपण प्रत्येकाने आवर्जून हा चित्रपट पाहावा. आणि मला तालुक्यातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या नेत्यांना पण विनंती करायची आहे की असा जर हरहुन्नरी कलाकार आपल्या तालुक्याला मिळालेला असेल आणि या कलाकाराच्या निमित्ताने जर या जुन्नर तालुक्याचा लौकिक जर महाराष्ट्र नव्हे तर देशात जाणार असेल तर ह्या चित्रपटाला आपण प्रसिद्धी मिळवून देणं ही आपली नैतिक जबाबदारी. मी जुन्नरच्या लोकप्रतिनिधी आदरणीय शरददादा सोनवणे यांना पण विनंती करतो की आपण या चित्रपटासाठी जितकं प्रमोशन करता येईल आणि हा चित्रपट नुसता ग्रामीण भागापुरता मर्यादित न ठेवता प्रत्येक शहरात सुद्धा याचं सादरीकरण व्हावं. आणि तुम्ही ह्या ज्या चित्रपटाच्या बाबतीतला कुठलाही निर्णय असेल तर तुम्ही मनोरंजन विभागाचा कुठलेही तुमचे अधिकारी असतील किंवा नेते असतील यांच्यापर्यंत विधिमंडळात हा प्रश्न मांडावा ही मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. कारण अशा या आपल्या कलाकाराला, कारण मी आम-, कालपासून आम्ही किंवा परवापासून पाहतोय त्या कलाकाराची तळमळ पाहतोय. मराठीला एक चांगले दिवस जर आणायचे असतील तर मराठी माणसानेच मराठी माणसासाठी काम करणं गरजेचं आहे. म्हणून मी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो, शरददादा असू देत, अतुल शेठ बेनके असू देत, आशाताई बुचके असू देत किंवा सूरज बाजगे असू दे, आदरणीय जनजीवन सम्राट हर्षल भाऊ बाजगे असू दे किंवा कोणतेही नेते असू दे, आमच्या लोकनगरीचे आदरणीय बाबूभाऊ पाटे सरपंच असू देत, मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, एकदा तुम्ही स्वतः या हा पिक्चर पहा. मूवी पाहिल्यानंतर तुम्हाला जसं वाटेल की या पिक्चरला प्रमोशन करणं ही आपली जबाबदारी. धन्यवाद.